ए भाव्या, ए भाव्या, चल निघालास काय?
आलो आलो, थांब जरा.
अरे ये लवकर, उशीर होतोय.
आलो आलो, थांब जरा, गाईचं दूध काढतोय.
हा ठीक आहे, ये लवकर. ए मलिया, चल निघालास काय? मॅचला जायला उशीर होतोय.
अरे निघालास पण मी अजून उठलो नाही. चल पुढे, आलो आलो.
अरे मेलास तू आणखी, चला चल लवकर.
अरे आलो आलो, चल लवकर, येतो येतो.
हा ठीक आहे, ये प्रथमेला पाठव पुढे.
हा पाठवतो.
भाऊ कधी का हसतोय? किती दिवस नाही गेलास?
कुठे जायचंय रे?
तुला माहिती नाही, मालवणच्या पोरांच्या मॅच लावल्या 5 रुपयाची.
अरे हो, तुला भाव्या बोलला होता रात्री मला.
मेला जो, विसरलास कसा तू?
थांब जो, मला हागायचं आहे रे.
मेला जो.
थांब जो, हागायचं आहे, येतो हागून जरा.
अरे लवकर ये, एक तर पोरा नाही जमवली तिकडे तिकडे पोरा.
अरे हो, धुवला येतो धुवाय.
अरे पोटा धुवून ये लवकर, पण लवकर ये.
येतो, माझी लकी बॅग घेऊन येतो, थांब.
लकी घेऊन ये.
मालवड्या मालवड्यांच्या कुठा मारू आता.
कुठं मारूया? ये लवकर ये. हा, चल चल.
ये, ये, पोचत ये.
Hey boys, come for the toss. अरे टॉस उडवायला या. आता नारायण दिलेला आहे. अरे टॉस उडा, पैसे आहेत का तुमच्याकडे? पैसे आहेत का कोणाकडे? नाही आहेत. तुला दगड दे नाही का आता?
हा बघ, हा बघ, वली का सुकी करूया. हे बघ, ही वली, ही सुकी. कोण मागील? हा मागील. ही वली आहे, सुकी आहे. परत द्यायला लागेल. अरे काय तुम्ही, अरे आपला ग्राउंड कमी आहे ना. ही बघ, ही वली, ही सुकी. कोण मागतोय? हा ठीक आहे.
सुखी आहे बघ, सुखी आहे, सुखी आहे बघ, सुखी आहे.
अशा प्रकारे टीम नाणेफेक बॅटिंग करायचा निर्णय घेतलेला आहे. माळवाडी संघाला आमंत्रित केलेलं आहे त्यांनी. दोन दोन काय करू? कातळवाडी संघाने लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे. माफ करा, बॅटिंग स्वीकारलेली ती कातळवाडी संघाने आणि फलंदाजी सध्या सज्ज आहे तो टुनटुना मन्या आणि मावडीच्या संघाकडून बॉलिंग साठी सज्ज आहे तो गोल्डन तुरतुर्या योग्या. इकडनं बॉल टाक. थांब, थांब. थोडा आत घे, आत घे, आत घे, आत घे. नाही, बाहेर गेला. आत घे, आत घे. बरोबर आहे. आत घे थोडा. हा बरोबर आहे. हा टाक. अशा प्रकारे टेंगाकडनं बॉल गेलेला आहे. अशा प्रकारे पहिला संघ बाद, पहिला गडी बाद टुनटुन्या मन्या.
मेला तो टुनटुन्या मना कसा आउट झाला? मेलाच बाहेर झाला तर.
कातळाच्या संघातून मन्याची आलेला आहे तो सैरा. गोलंदाजी मार्कवर गोल्डन योग्या.
गेला बघ, गेला बघ.
कोण बोलला?
लाटच बोलली.
तुला कधी म्हटली? हा? अर्धा तास टिकतो मी.
दाखव बघू टिकून.
तुला येऊ पाहिजे माहिती ना?
ये ये पाठीमागे ये.
तुला टिकतो रे.
मी तर बॅटिंगच करीत नाही.
मग गपचूप फिल्डिंग कर ना माझा.
अरे बॉल आला ना का मी टच करतो, बरं नुसता कसं उडवतो.
मग उडव.
अरे आता कसं उडवतोस?
लाव लाव लाव.
मी नाही लावणार, अंपायरचं काम आहे तो.
अंपायरचा झोपी सुटेल तो.
तरी सांगितलं तू तर देऊ नका मला.
चले खवट्या वाटा.
काय तू यांचा राग माझ्यावर काढला?
सॉरी सॉरी सॉरी, यांचा रक्त तुझ्यावर काढला.
हा?
वादविवाद केला संघ बाद करण्यात येईल. सांग पुढील चेंडू टाकण्यात.
सध्या आहे गोंधळा योग्या.
बाजूला कर, बाजूला कर याला.
थांब, थांब. काय रे, मागे मागे. हा टाक.
अरे कांचा, इकडे लक्ष दे. ते खाल्यांच्या आंब्या काय बघतो? हा?
टाके टाइमपास नको करू.
बोल त्याला उडवायला.
ए, गेला बघ, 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 गेला बघ.
जातोय जातोय गरज नाही दांडकाय बघ.
आज कॅच सोडलेला आहे तो गोल्डन योग्य.
अरे सारखा कसा पडतो? मेला जो सीतारामचा नाना तुझा दम.
काय जो कॅच कोणी बनवलं जायचे, मग त्यानेच बनवलं जायचे.
डॉक्टर खाऊ दे ना. तेच काम कुत्त्याचा दोष.
तू आज नाही बनवणार तुझं चांगलं का माफ केला ना.
मला नाही.
पुढील बॉल टाकण्यासाठी सज्ज गोल्डन योग्य.
साई बाबा साई बाबा.
भजन काय भिकार येत ना, भजनांची वाचा उघडत नाही आणि इथं कुत्र्याचं बुकतायत.
अरे मेला आम्ही हरलं बिरलं होतं, देवाचा धावा करता. आमच्या टेपात राहतो देव, देव आवाज मोकळा जायला.
मग टेपत जा, टेपत मार.
आम्हाला इथंच बोलायचा होता.
इथं जाय पिचवर बोलताना बोलायचं ना, आधीच सांगतो.
नाही ते भजन भजन करू शकतो, तुला आउट करायचं आहे ना, तू टाक ना तिकडे बॅटिंग कर ना तू.
अरे अंपायर पण त्याला नालायक आहे तू.
हो.
काय येडा दिसतोय करणार कुठं आला काय माहित.
मग फिल्डिंग करतो घंटा खाली.
अरे कातळवाडी पुन्हा पाठवतो रे लढ्याला.
ताला गाडी टाके नाही तर केसांची त्या ताला गाडी तुझी आधी होते
माझ्या केसांची काय तू भाऊ मला असं बोलतो?
हो लग्नामध्ये वरती नाही तुला.
तू मला असं बोलतो?
मी तर दिले छपरा तुझी आधी.
अरे तुझ्या आईला
शेप काढून काढता काढून
आता घेतो बघ तुला.
काय घेतो बघ तुम्ही.
घाबरलाय घाबरलाय.
टाक
थांब थांब, मागे तू मला बॉल मारशील.
टाक चल.
योग्य एक काम कर, पेनल्टी वर टाक, पेनल्टी वर याला.
हा
नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे.
हा
तू सर्व्हिस टाक, टच लाईन घे, गोवार आणि यशीन की नाही गाड्या.
अरे ओके.
तुझ्या बापसाने कोण टाकलं ना सगळ्या क्रिकेटमध्ये?
ऐका ऐका ऐका, आपापल्या जागेवर जा.
तो साल मी मारशील.
ए वाद विवाद केला संघ बाद केला जाईल.
मग काय पण बोलतो
पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांशी वाद केला संघ बाद केला जाईल.
काय खेळायला आलो त्याला भांडतोय मग आजपासून.
अरे भांडतो तू बोलतोस कशाला? भजन कोण बोलतो इथं?
आम्ही नाही बोलत,
अरे देवलात बसा आणि भजन बोला.
आम्हाला नाही येत भजन, भांडणच करायला येतात.
मग इथं काय बोलता? हा भांडणाशी मला खेळू द्या.
मग कशी मेलाच तू खेळणार, बॅट पकडता येते
हो ते बॅटिंग करायला.
अंपायरला सांगा.
मेलाच तू.
चले खवट्या बॉल टाक मी.
काय खोट्या बोलतो?
बॉल टाक. खवट्यात आहेस तू.
काय चम्मा आहे म्हणजे
गोल ढोले.
साप आणलास ना रे? हो, आणलाय बा.
हा साप कुठून आला मध्ये? साप क्रिकेट मध्ये, साप पण क्रिकेट मध्ये आणतो.
येडाय काय रे?
साप.
सापाचा काय संबंध?
आणि हरलो तर सापशिडी खेळायसाठी बोलत होतो.
हा, ते खेळू शकतात, सापशिडी खेळू शकतात ना नंतर. तू बॅटिंग कर ना.
अरे ह्याला काय करायचं? आम्ही काही करू शकतो.
अरे तशी पण तुझी बॅट, तुझी टीम तुला आउट करण्याला टपलेली आहे.
हा अंपायर चालक नालायक आहे त्यांच्या बाजू.
येडा झाला, येडा झालाय.
घेतला नाही, घेतला नाही.
तू माझ्या बाजूला तर धोती सोडून ना तुझी, तुला अशीच मारतो.
नको नको, आज काय लेसला नाही आहे.
सांग कसं चालू आहे.
आतमध्ये काय घातलास का नाही?
नाही.
साईडी घालून घेता.
कुठलं पाठवलं आणि सुरत कुठला प्लेअर
पळतो कसा?
अरे काय तो स्टंपच ठुकत नाही बरं.
जा माझ्या मशीनवर म्हणून
मी कसं बोलू? मला चालवता तरी येते.
जा पप्पांकडे.
झोपला असतील आता.
काय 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 बघ, ते बघ, ते बघ.
मला नाही
पुढील चेंडू टाकण्यासाठी गोल्डन योग्य सज्ज मारा करतोय तो सैराट.
काय साप, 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 साप.
कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे?
माझ्या चड्डी.
अरे चड्डी तर तू काढलेली आहे, कुठे साप दिसत नाही आहे.
सापाची चड्डी.
अरे ही पण गाड तर दिसल.
तुला नक्की कुठला साप बघायचा आहे?
अरे तूच बोलला ना साप आहे म्हणून.
चड्डी सोडलेलास ना, का आतल्या बघायचा आहे?
हो. अरे त्याला लागलं सापच बघायचा मला.
परत सरसरला माझ्या साप माग.
मेल्या तो सरसारला ना, तो तुझ्यावर डोक्यावर घाम आला ना, तो तुझ्या चड्डीत गेला म्हणून तो
मला वाटलं तुला बघायचं आहे, नागोबा बघायचा आहे, नंतर दाखवीन.
तुला नागोबा नंतर आता दाखव.
चल तिकडे माग, चल दाखवतो तुला, चल.
चल चल बघू, चल चल आता नको म्हणून.
मॅच संपल्यावर दाखवतो. बघशील ना, घेशील ना, घे पण लागत.
किती
हो गेम कापून टाकी त्याला.
शेवटचा बॉल टाकण्यासाठी गोल्डन अयोध्या सज्ज. अशा प्रकारे घसकटी बॉल टाका करायला जाऊन सिक्स गेलेला आहे.
काय समजत नाही.
अरे आखऱ्या बॉलर एक बॉल नाही तो टाकताय सरळ.
शोधून आणला बॉल तो.
बॉलरची साला गाडी नाही, तुझी साला गाडी डोक्याची तर गेली साला, तुझी सियाप गाडी नाही बघ तू.
कधीतरी येईल खेळायला. त्याला खेळायला
बॉल शोधून आणला तो. 5 रुपयाची मॅच.
काय तो हा आकड्या तुला फोन मारतो मी माहिती काढला.
तर काय करणार? अरे दिवस चालले आता, मारू दे मारू दे, चल जाऊ दे. वाटा येताची पिसाच काढतो आज.
अरे योग्या, अरे हा काय काम कर, हा काय म्हणतोय पिसा
हा त्याची काढतो त्याच्याच पुढं मसनीवरती त्याची पिसा काढतो.
अरे नको, अरे पहिली पीसी मार, पीसी पीसी मार आणि आपला जोकर बॉल टाक त्याला.
चालवताय ते पिसी टाकू. हा पिसी आणि जोकर कुठं आला क्रिकेट मध्ये?
टाकू शकतो.
अरे काय तू येडायस का? अंपायर साला कुणी बनवला तुला? मला तर भटजी वाटताय.
नारायण, मला नारायण बनवला नाही.
आधी भटजी होतात काय?
हो.
मग इथं कसं आला?
लग्नाला आवाज आला तुझा.
माझं लग्न झालंय कधी, पळून आणली पोरीला. तू काय लग्न लावताय? मी पोटात केलाय.
अशा प्रकारे शेवटचा बॉल टाकतोय तो गोल्डन योग्य आज मारा करताय तो सैराज हवेच्या वेळ.
अहो
तरी चांगला धार लाव द्या तुला.
धार तू अफसर लावलीस का मला धार?
अरे काय तो कुठे मारतोय नुसते?
त्याला कुठं कुठं मारशील?
अरे काय आता बनवलंच कुठे वाले ते काय काय म्हणतोस काय नुसतं?
अरे टायर आहे मला टायर. तो डोलं फुटलं का काय तुझं?
अरे नुसतं म्हणतोय.
अरे मग त्याला धार कुठं लावतोय?
कुठे आला?
त्याला कसा बोल
गोल नको चालव, बॅट पण चालव.
दाखवतो तर सिक्स मारतो. अगे खालते दाखव आंब्यावर.
हो तो लिंबू नारळ फिरवून टाकू, त्याच्यावर शाप करून घेऊन टाकू.
देवाची करा नाही तर काय करा, माझा साईबाबा माझ्या पाठीशी उभा आहे.
ओ बाबा, या इकडं.
अरे हे बघ काय करताय.
आता बली घ्यायचा,
मुंडा
याचा बली घ्यायचा, याचा बली घ्यायचा. आता मारतो.
अरे
काय बली घ्यायला काय?
अरे
मारले चला जीवन त्याच्यावर पडतो.
मी बघताय ना काय माझ्या दादाला बोलतो, काय दादा
कोण दादाला घेऊन ये जा.
काय करते?
डायलॉग घेतला ना मला
आमच्या कातळवाडी देवाचकी बंदुगिरी चालणार नाही.
काय बोलतो हा दादा आहे त्याचा.
एकच बाबा, फक्त साई बाबा.
वाटतोय.
तुझ्या आईला. अरे कमला गेला तुमचा बंधू बाबा, ये गेला.
आता तू जाणार आहे तुझं केलं तुझ्यावर.
अरे इथं साईबाबा चालतो फक्त.
आता बॉल पुरतोस का दुसऱ्या बॉलात?
कोण साईबाबा पाठीशी आहे बघतो कोण उडवतो.
बघूया हा बघ सारखा पडतोय. याला
पडला
नंतर त्याला येडाय.
मागवतो ना माकडे.
असं जो लुंगीवाला अंपायरला स्टंप असं असतात.
हे लाईट लाव,
अरे
ये लाईट लाव.
अरे कसा रे तू?
ये स्पीकर वाला लाईट लाव.
काहीशा तांत्रिक अडचणीमुळे हा सामना थांबवण्यात आलेला होता. पुन्हा चालू करतो.
थांबे.
ए, अशी पुढे पुढे पिंट्या पाटील.
मेला काय लावला फिल्डिंग लावून.
हे जरा माग माग माग
ए गेला बघ, जातोय बघ, गेला बघ.
टाक.
कुठल्या आणलेल्या म्हणजे झापाती बॅट बनवून
अरे बॉल तो तर मेला की खवट्या ये.
अरे अंपायरने उडवला तुझ्या येड्या जाग्यान.
हा तो जो येडाच आहे, भगत आहे साला आपण.
टाक.
टाकशील की नाही?
हा काय कर,
अगं काय तो येडा हा कोण
तो आडव्याला गेला, आता गोवात जाईल वाटतो.
तूच टाकला होता.
अरे माझ्या आता लागला ना सकाळी.
गेला होता. अरे कोण बॉल शोधून आणून काय रो?
राहू दे, गोवात गेला. ये दुसरा दे, दुसरा दे.
अरे मागाशी पण गेला आण.
अरे मेला तुला खेळता पण येत नाही.
बघतो मग.
क्षेत्ररक्षण करणारी टीम लवकर लवकर बॉल शोधून आणायचा आहे. मॅच तुमची 5 रुपयाची आणि 20 रुपयाचा बॉल तुम्हाला खेळायला दिलेला आहे.
अरे त्याला किंमत आहे, तुला काय माहित त्याला भगत.
हा बघ, हा बघ तू कुठनं आला.
मार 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 मार.
तुझ्या स्टंप लावला पण.
अशा प्रकारे सैराटनी स्टॉमच्या डेंग्यात बॉल घालून बॅट घालून आउट झालेला आहे. सैराट आउट.
बघ बघ, आऊट केलेली बरोबर काय होतं असं म्हणतो, काय समजत नाही.
पसरवल्या मारायला.
म्हणतो मशीनवर साला काढीन, म्हणजे काढली का नाही तेजवर साला.
सैराटची जागा घेण्यासाठी आलेला आहे सूरज. शेवटचा बॉल टाकतो तो गोल्डन आहे उद्या. चौकार. बॉलिंगसाठी आलाय तो पिंट्या चिंट्या, मारवाडीच्या संघातून पिंट्या. मागे घे, मागे घे तू.
अरे लय बोलायला तुझं काय.
अरे लावला.
नाही, चौकार चौकार.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांशी वाद विवाद तो संघ बाद करण्यात येईल. पंचांशी वाद संघ बाद.
काय बोलतो?
खतरनाक बॉलिंग केलेला तो पिंट्या.
तू काय करतो ना?
परत बाहेर बॉल गेला तर पेनल्टी लागेल. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण केलं तो पिंट्या.
कांची आहे मेरा कांची.
कांची आणि पिंट्या. षटकार, बस षटकार. रूल चेंज आहे. अशा प्रकारे 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर कातळवाडीची संख्या धावसंख्या झाली ती 43 धावा. माळवाडी संघाला आतापर्यंत सामना जिंकण्यासाठी 44 धावांचं आव्हान दिलं कातळवाडी संघाने. लवकरच माळवाडी संघाने आपले क्षेत्ररक्षण बॅटिंगसाठी आपले फलंदाज उतरायचे आहेत. कातळवाडी संघाने आपले क्षेत्ररक्षण बसवायचे आहे. लवकर या, लवकर या. बाहेर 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 बाहेर. आता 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 आता.
थांबा थांबा, तुमची चालत करता.
चष्मा कुठं आहे?
सांगितलं ना मगाशी तुटला म्हणून, सारखं सारखं सांगा.
कर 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 कर. अरे आउट. अरे मेला जो बॉलिंग करणार, कसा बॉलिंग करतोय? तुला येते का नाही बॉलिंग? कमी दे.
अरे मेला सांगू आपण. अरे 5 रुपये द्यायला होते तो देशील.
अशा प्रकारे पाण्याच्या नादात पडलेला आहे आणि त्याची जागा घेण्यासाठी
यांना त्याला पाहिजे तर मी चल. माझी एवढी गेली तरी पोरींच्या नादाला लागत नाही मी. ए, चले तुला नाही केसा गेली ए, तुझी केसा गेली.
यायला व्हाईट कुठे?
तू माझी केसा जवळ साला जवळ जी आहे ती पण जाते चल.
ती कॅप काढ 2 मिनिटं.
पुढील बॉल सूरज गच्च्या क्षेत्ररक्षण सैराट कडून.
अरे तो अंगावाला बॉल लक्ष ठेव ना. टाक चल टाक, आता पकडतो बरोबर.
पुढील बॉल टाकण्यासाठी सैराट. और असं काय केलं लागला आयसो खरोखरचा पडला. आयसो डोकं फोड, आयसो लेवा लावली.
ए टकल्या कुठे आहे? ए काय
हे डॉक्टरचीला बोलवा, डॉक्टरचीला बोलवा. बोलवतो.
कुठे? ए सान्या डॉक्टरला बोलवा जा, सान्या डॉक्टरला. ए जा सान्या डॉक्टरला. अरे मी हाड मशीन वाटतो. आज सान्या डॉक्टर असतील काय?
अरे आज त्यांना वारच नाही आहे.
मग घोडेराव डॉक्टरना बोलवा.
दुपारी पाया पडून गेले.
मग असतील असतील जा.
मग नक्की घरात असतात.
आज जा घेऊन ये जा त्यांना लवकर. तो नानी आता शिब्या खाली लोटतो.
साधा पाटील टाकतात ना आम्ही आता.
नानू तर काय बांबू घेऊन तो
अरे तो काय तरी तर बोलत होते केलं जाऊ नको.
हे काय
तरी ते नानी सांगते मेले केलं कशाला जातो.
अरे साईडला रे.
काय झालं याला?
अरे
अगं डॉक्टर काय झालं? डोका कसा फोडला त्याचा?
अरे बॅट लागली असेल खेळताना.
मागं त्या नाना
अरे खेळता खेळता काळजी घ्या खेळताना रे.
अरे काय काळजी घ्या तो एवढं.
एवढं डोकं फुटेपर्यंत काय खेळत होता?
अरे एवढं मग्न झाला होता खेळायला, त्याला स्टंपच दिसत नव्हती, बॅट पण दिसत नव्हती.
थोडं साईड द्या, समोर हवा येऊ द्या.
डॉक्टर जिता आहे ना? डॉक्टर जिता आहे ना?
अरे थांब, मी चेक करतो. आहे सगळं तरी चालू आहे त्याचा.
बघा लवकर लवकर.
त्याला बँडेज करतो जरा थांबा.
रक्त लय वाहतोय त्याचा, असं नानी केलं.
काय मेला बिला नाही ना? मी मेलो. ए प्रथम या, ए प्रथम या.
अरे उठ मेल्या, उठ.
अरे
अरे थांबा रे थांबा, जरा साईडला जाऊन बसा तुम्ही.
अरे काय लवकर लवकर काय काय तो नाही तर तुला मारीन.
अरे तू डॉक्टर आहे का मी डॉक्टर आहे?
जिता नाही पाहिजे.
अरे मी डॉक्टर आहे ना, थांब जरा तिकडे जाऊन बस.
आमची शाळा
ये उठला पाहिजे.
हो, थांब, बघतो जरा.
नानू
ए, ए, याला बघ जरा आणि याला बाजूला घेऊन जा. याला बघतोय ना.
डॉक्टर बघा.
थांब जरा.
बघ तुझ्या हिशोबाने कर, जमलं तर कर, नाही तर आम्ही तसंच नेतो खरा.
आता सानेना बोलवायला लागल.
हा.
दापोली चालवूया एकदम.
आई जर शिकावं या.
काय तो समजत नाही.
अरे मला शॉर्टच तसं असतं.
कसे बॅटिंग करतो त्याला लागला आता नानून आणि काय आपल्याला बोलतील.
आता वाटत काय एबीबी वर मी ना.
अरे आहे, जिवंत आहे तो, जरा बेशुद्ध पडलाय. थांब जरा, लागलंय त्याला जास्त. होईल तो बरा होईल. थांब 2 मिनिटं थांब फक्त. होय होय, 10 मिनिटं थांब. त्याला मी आता गोळ्या औषधं दिलेत, तर त्याला आता जरा आराम करू दे. 10 मिनिटामध्ये तो होईल चांगला. नाही नाही, सलाईन लावायची वगैरे गरज नाही काय. 10 मिनिटं.
दोस्त है तू अपना, जान से प्यारा है, जान है तू अपनी, तू सबका दुलारा है. तू गेल्यावर काय करू, मस्ती सांग कोणाशी करू, आमचा आहेस कार्टून तू, जाऊ नकोस रडवून तू, आठवण येईल तुझी, तू परतून येशील का आपली.
वा, वाचला आमचा प्रथम्या.
मॅच तर आपली ड्रॉ झाले. आता आपण काय करायचा?
वाचलो.
5 रुपयाची मॅच होती एक. मग 2.5 रुपये तुला, 2.5 रुपये मला देऊया काय आपण? तू तुझा कर काय ते.
कसा मारतो तू?
2.5 रुपये आता परतूला लागलाय तर काहीतरी देतो, नाही तर नाणी आपल्याला शिव्या देईल. मी 2.5 रुपये देतो बाबा त्याला.
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत या सर्व कलाकारांसाठी. अतिशय कमी वेळामध्ये या सर्व कलेची या ठिकाणी त्यांनी तयारी केलेली आहे.